मी दक्षराज Tanaji Choudhari. आज दिनांक 10/5/2024, वार शुक्रवार. K. D. Choudhari उद्योग समूह या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत.
मी सर्वच शेतकरी बंधूंना आज अक्षय तृतीयाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आपण यूट्यूब चॅनल दररोज पाहताय, दररोजची घडामोड निलावाची आपल्यापर्यंत पोहोचते, परंतु सद्यस्थितीची माहिती ही आपल्याला थोडीशी कमी अधिक प्रमाणात ही मिळत असल्यामुळं मी प्रथमतः आपली दिलगिरी व्यक्त करतो. कारण आपण 2-3 राज्यामध्ये कामाचा व्याप वाढवल्यामुळं जाणं येणं त्या त्या भागात होत असतं आणि त्यामुळं अजून इथं सीझन कमी असल्यामुळं रोजची उपस्थिती नसल्या कारणानं मधल्या काळामध्ये आपल्याला सद्यस्थितीची माहिती मी देऊ शकलो नाही. त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्व शेतकरी बांधवांची खंत व्यक्त करतो. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, बऱ्यापैकी मागच्या क्लिपमध्ये सांगितलं होतं की Rajasthan चे माल संपलेले आहेत, ते एप्रिल महिन्यामध्ये संपले. त्यानंतर Gujrat च्या मालाने जोर पकडला हेही आपल्याला सांगितलं, परंतु आता Gujrat लाही माल शॉर्टेज झालेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा आपल्याकडं K D. Choudhari FruitX डाळिंब यार्डमध्ये आवक ही जादा जरी असेल तरी इतरत्र सगळीकडे आवक कमी झाली. जागेवरती पण ग्राहक माल चांगल्या पद्धतीचे शोधण्यासाठी प्रयत्न करतो, पण चांगले माल कमी झालेले आहेत आणि रेटसुद्धा टाईट झालेले आहेत. म्हणजेच आपण जर आजपर्यंतचा इतिहास पाहिला तर महाराष्ट्रापेक्षा इतर राज्यातले माल नेहमीच हे डावे असतात आणि जादा पसंती ही महाराष्ट्रातल्या मालालाच ऑल इंडियामध्ये ही आजपर्यंत ग्राहकांनी दिलेली आहे. आणि म्हणून आता जे माल येत आहेत त्या मालाचा पुण्यामध्ये एकमेव बाजारपेठ आहे की तिथं रेट चांगले भेटत आहेत, कारण लोडरची संख्या ही पुण्यामध्ये टिकून आहे. कारण इथनं लक्झरी, रेल्वे, पालेभाज्या, फळभाज्या, कांदा बटाट्याच्या गाड्यांमधून जो माल वितरित होतोय किंवा मॉलला जो माल जातोय देशभरामध्ये, त्यामुळं पुण्यामध्ये रेट हे चांगल्या मालाचे चांगले टिकून आहे. बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये टेम्परेचर ही सगळीकडे जास्त आहे. 40, 41, 42 ही सर्रास टेम्परेचर हे वेगवेगळ्या भागात पाहायला भेटतंय आणि काही भागामध्ये 43, 44, 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. आणि अशा तापमानामध्ये ज्या शेतकऱ्याला पाणी आहे त्याचाच पाणीदार माल हा क्वचित पाहायला भेटतोय आणि बऱ्याचशा अंशी शेतकऱ्यांनी आता घाई केली की कच्चा माल बाजारामध्ये आणून विकावा काय, कारण माल हा हातामध्ये येणार नाही अशी परिस्थिती पाणी संपल्यानंतर ही शेतकऱ्यांना जाणवत असताना बऱ्यापैकी हिरव्या मालांचं सुद्धा प्रमाण मार्केटमध्ये यायला लागलेलं आहे आणि ते माल विक्री होत नाही, फ्रीमध्ये सुद्धा विक्री होत नाही अशी परिस्थिती मार्केटमध्ये असताना असे माल आपण आणू नये, कारण आपण ज्यावेळेस लांबून माल आणताय त्यावेळेस त्या मालाचं भाडंही निघत नाही आणि मग असे माल आपण आणण्यापूर्वी जरा विचार केला पाहिजे. आता जर हा माल आपण पाहिला तर हिरवा माल आहे आणि हिरव्या मालामध्ये आतमधून संपूर्ण पांढरा माल आहे, माल विक्री होत नाही. बऱ्यापैकी मालाला बाहेरून कलर येऊ शकत नाही, बिस्किट कलरचा हा माल आहे, तर ह्याच्यापेक्षा जास्त कलरची अपेक्षा करू नका, या मालाला डिमांड आहे. आज जर बऱ्यापैकी असे माल 60, 65, 70 रुपये गुटीनी स्टार्ट झाले, वर 100, 110 रुपये किलो जरी गेले असतील तरी मालाची क्वालिटी जर पाहिली तर कधीही अशा मालांना रेट या पिरियडमध्ये 10-15 रुपये किलोपासून ते 50-55 रुपये किलोच्या पेक्षाही जास्त मी रेट आजपर्यंत विकू शकलो नाही. असे माल आज 60, 65, 70 रुपये गुटीनी स्टार्ट होत आहेत, म्हणजेच जाग्यावरती 30-40 रुपये गुटीनी वाढ रेटची झालेली, 40-50 रुपये गुटीची वाढ झाली आणि वरती जर रेट पाहिले तर तेही 50 रुपये, म्हणजे ॲव्हरेजली 50-52 रुपये किलो हे रेट आपल्याला जास्त मिळत आहेत. डबलचे रेट, डबल टिबलचे रेट मिळत आहेत, कारण 10-15 रुपयापासून ज्यावेळेस 50-55 पर्यंत रेट आपण विकतो त्यावेळेस कुठेतरी 25 रुपयाचं ॲव्हरेज पडतं. परंतु आता 60-65 रुपयाची ज्यावेळेस गुटी स्टार्ट होते, 100-125 विकला जातो, त्यावेळेस 75-80 रुपयाचा ॲव्हरेज पडतंय. म्हणजे 50 रुपये किलोला हे साधारणतः आज ॲव्हरेज हे शेतकऱ्यांना जास्त मिळत असताना शेतकरी अजून कलरची वाट पाहतोय आणि तो अशा कलरची प्रतीक्षा करतोय. त्यावेळेस असा कलर आला तर आतमधून माल काळे पडतायत आणि काळे पडलेले माल एकदम कमी रेटमध्ये जातात. म्हणजे ह्या मालाला डिमांड आहे, ह्या मालाला नाहीये आणि ह्या मालाला बिलकुल डिमांड नाहीये. त्यामुळे ह्या तीन क्वालिटीमध्ये कुठला माल तोडावा, तर पाणी नसेल तर कच्चा तोडून आणू नका, एवढा कलरची वाट बघू नका आणि बिस्किट कलरमध्ये माल तोडते ठेवा, माल विरळते ठेवा. हेही नम्र आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. बऱ्यापैकी अजून काही भागामध्ये पाऊस झाला नाही, काही भागात पाऊस होतोय अवकाळी.
त्याचाही परिणाम आपण पुढे जाऊन पाऊस झाला तर थोडासा ग्लिजिंग येण्याला नक्कीच होतो. परंतु ज्यांना पाणी आहे त्यांनी माल विरळते ठेवा, रेट पडणार नाहीत. आणि बऱ्याचशा ठिकाणून असे रिपोर्ट आहेत की 10 एकर बाग असेल तर त्या शेतकऱ्यांनी 2च एकर पकडलेले आहे, कारण त्यांना सर्व बाग धरायची जर म्हटलं तर पाणी पुरत नाही, अशी परिस्थिती असल्यामुळे ह्या वर्षी मालाचं प्रमाण हे कमी राहील आणि त्या 10 एकरामध्ये 2 एकराचे पैसे 10 एकरा एवढे होतील, अशी परिस्थिती ह्या वर्षी तुम्हाला मी आवर्जून सांगतो की आपल्याला रेट मिळवून देण्याची राहील. आणि त्यामुळं ह्याही वर्षी आपल्याला रेट खाली येणार नाही. ज्यांचे कोणाच्या बागा पकडल्या असतील त्यांनी बिंदास त्या मालाची जोपासना करा आणि जेवढा होईल तेवढा माल आपण जर विषमुक्त, कीटकनाशक मुक्त, रेसिड्यू फ्री माल जर पकडला तर आपण ह्या वर्षी जी वेगळी बाजारपेठ करायचा जो प्रयत्न केलेला आहे त्याचाही आपल्याला फायदा होईल. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आपण दररोजची सद्यस्थिती तुम्ही सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, परंतु दररोजचे रेट पहा आणि जर जाग्यावर देत असाल तर जाग्यावर देण्याच्या ऐवजी एकदा मोकळं मार्केटला या आणि K. D. Choudhary Dalimb Yard पुणेमध्ये जो रेट मिळतोय तो इतरत्र मिळतोय का आणि जागेवरती काय रेट मिळतोय ह्याची सगळी पाहणी करूनच मग माल तोडते ठेवा. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.